नमस्कार, माझे नाव शेलार सृष्टी दीपक. मी राहणार सावरगावची. माझा बाप एक शेतकरी आहे आणि एकदम अतिविकट घरातली मी मुलगी. आणि कॉलेजला आमच्या आजूबाजूला अशा सगळ्या गोष्टी झाल्या की मुलींनी चुकीचे पाऊल उचलले. माझ्या शेजारी दोन मुलींनी चुकीचे पाऊल उचलले, तरी माझा बाप माझ्यावर विश्वास ठेवून मला इथपर्यंत पाठवतोय. त्या बापासाठी मला पुढं जायचं आहे आणि त्या बापाचं नाव रोशन करायचं आहे.
ते बोलतात, जोपर्यंत तुला शिकायचं आहे तोपर्यंत तू शिक, तुझ्या शिक्षणासाठी पैसा लावणार लावायसाठी मी खंबीरपणाने उभा आहे. प- पप्पा तुम्ही जिथं पण असाल, ऐकत असाल ना, मी शपथ घेते की मी डॉक्टर हो या न हो, कलेक्टर हो या न हो, पण तुमची मुलगी मुलगी नक्की होईल आधी.
नमस्कार, माझे नाव रुपाली भाऊसाहेब पवार. मी जातेगावहून आली. माझे पप्पा तर इथं नाही आहे, पण मला त्यांची खूप आठवण येते. आई घराचे मांगल्य असते, पण बाप घराचं अस्तित्व असतो. आईकडे अश्रूचे घाट असतात, पण बापाकडे संयमाचेच घास असतात. आई रडून मोकळी होते, पण सांत्वन वडिलांनाच करावे लागते. आणि हे खरंच आहे. माझे पप्पा माझ्या मला खूप जीव लावतात. आज सकाळी सुद्धा मला नांदगावला यायचे होते. मी मी वीस रुपये मागितले तर मला शंभर रुपये काढून दिले. असेच माझे पप्पा मला खूप आवडतात. I love my dad.
अजून कोणाला?
सर, जर आज तुम्ही आम्हाला हे व्याख्यान सांगितलं नसतं तर मला पप्पाची ओळख कधीच कळाली नसती. आजपासून मी शपथ घेते, मी माझ्या पप्पासाठी कधीच चुकीचं पाऊल उचलणार नाही.
माझं नाव श्रद्धा विष्णू झालटे. माझे पप्पा जेव्हा पण हॉस्टेलमध्ये मला भेटायला यायचे ना, हर पेरेंट्स मिटिंगला यायचे, मला न सांगता तरी पण यायचे आणि मला रडू पण यायचं तरी मिठी मारायचे आणि घरी जायचे. मला इतकं रडू यायचं तरी पण. आणि मी एवढ्या दिवस पप्पांपासून लांब राहिली, मला आज कळलं पप्पा बशी राहिल्या आणि बाहेर राहिल्यावर.
माझे नाव आरती बागुल. मला तुम्ही जर हे व्याकरण नसतं सांगितलं तर मला कळलं नसतं. तुम्ही बरं झालं मला समजून सांगितले. आता मला कळलं माझ्या बापाची किंमत कशी राहते. मी माझ्या बापाचे पुढे एक बी पाऊल उचलणार नाही. मी शपथ घेते.
नमस्कार, मी सारिका ईश्वर पाटील. सरांनी सांगितलं आपल्या बापाची किंमत, पण बा- ज्याला बाप नाही त्याचं काय? मी दोन महिन्याची असताना माझे पप्पा वारलेले, पण मला माझ्या आईसाठी काहीतरी करायचं आहे. माझे पप्पा जरी नसले तरी मी कोणत्याही बाबतीत वाईट पाऊल उचलणार नाही. मी माझ्या आईचं नाव नेहमी गर्व, माझी आई माझ्यावर कायम गर्व करेल असेच काम करेल. मी कधी माझ्या आईचं मान खाली घालणार नाही.
माझे नाव पल्लवी दिनेश राऊत. मी नांदगावचीच आहे. माझे पप्पा व्यवसाय करतात. ब आमचं भोजनालय. पप्पा सकाळी लवकर उठतात, सहाला काय पाचला उठतात पप्पा. सकाळी सर्व कामं आवरून वगैरे सर्व जेवायला वगैरे बनवतात. स स्वतः भुके राहून बाकीचे जे गे ग्राहक असतात त्यांना जेवायला देतात. मी माझ्या पप्पांचा माझ्या इतका विश्वास, मी तो विश्वास कधीच तुटू देणार नाही.
माझे नाव राधिका योगेश शिगे. माझे वडील ट्रॅक्टर शोरूममध्ये काम करतात. त्यांना माझ्यावर खूप विश्वास आहे. आणि पप्पा, मी तुम्हाला वचन देते की मी तुमचा विश्वास कधीच तोडणार नाही.
नमस्कार, माझं नाव श्रुती सातपुते आहे. मी राहणार पिंपळाची आहे. माझे पप्पा एक व्यवसाय करतात. गावोगावी जाऊन शर्ट वगैरे त्या वेल्डिंगचं काम करतात आणि माझ्या शिक्षणासाठी पैसा पुरवतात. मा आमच्या गावात खूप जणांनी असे चुका केल्या आहे, पण माझे पप्पा बोलतात की मला तुझ्यावर विश्वास आहे आणि तू माझा विश्वास तोडूच नकोस, म्हणून मी पण त्यांचा विश्वास तोडणार नाही आणि माझा लग्नाचा विषयसुद्धा घेत नाही. ते बोलतात जोपर्यंत तुला शिकायचं आहे तोपर्यंत तू शिक, तुझ्या शिक्षणासाठी पैसा लावणार लावायसाठी मी खंबीरपणाने उभा आहे. प- पप्पा तुम्ही जिथं पण असाल, ऐकत असाल ना, मी शपथ घेते की मी डॉक्टर हो या न हो, कलेक्टर हो या न हो, पण तुमची मुलगी मुलगी नक्की होईल आधी.
नमस्कार, माझे नाव रुपाली भाऊसाहेब पवार. मी जाते गावून आली. माझे पप्पा तर इथं नाही आहे, पण मला त्यांची खूप आठवण येते. आई घराचे मांगल्य असते, पण बाप घराचं अस्तित्व असतो. आईकडे अश्रूचे घाट असतात, पण बापाकडे संयमाचेच घास असतात. आई रडून मोकळी होते, पण सांत्वन वडिलांनाच करावे लागते. आणि हे खरंच आहे. माझे पप्पा माझ्या मला खूप जीव लावतात. आज सकाळी सुद्धा मला नांदगावला यायचे होते. मी मी वीस रुपये मागितले तर मला शंभर रुपये काढून दिले. असेच माझे पप्पा मला खूप आवडतात. I love my dad.
माझे नाव अश्विनी विजय दळवी. माझे पप्पा मजुरी करतात. आमची खूप वाईट परिस्थिती आहे. माझे पप्पा ते माझी मम्मी, माझे पप्पा सगळे गोवाला कामाला गेले होते. आठ पंधरा दिवस झाले. त्यांना सांगितलं होतं कामाला की आठच दिवस लागणार आहे, पण तिकडे घेऊन जाऊन त्यांना महिना झाला होता. मग ते आले परत. आमचे आम्ही ज्यांच्याजवळ काम करतो ते म्हणाले की आमचे पैसे आम्हाला परत आणून द्या आणि आमच्यावर कर्ज आहे अडीच लाख. आणि ते म्हटले की आम्हाला पैसे आणून द्या. तर माझे पप्पा ते एकच दिवस इकडे राहिले आणि कालच चाळीसगावला कामाला गेलेत परत. मला ना खूप वाईट वाटतंय की माझे आईवडील इतके कष्ट करतात, ते पण मजुरी खाणीत काम करतात माझे आईवडील. आणि कालच माझी मम्मी ते अजून परत गेले. एकच दिवस घरी राहिले होते, गोवाहून आले आणि परत कामाला गेले. मा माझ्या आईवडिलांवर माझं खूप विश्वास आहे, माझ्यावर खूप विश्वास आहे आणि मी ते विश्वास तोडू नाही देणार. माझे आईवडील खूप भारी आहेत. माझे आईवडील माझ्यासाठी कष्ट करतात इतकं. माझ्या आईवडिलांचं स्वप्न आहे की मी पोलीस व्हावे. माझे पप्पा म्हणते की मी परत कर्ज करीन पण तुला पुढं वाढवणार.